संरक्षण मंत्रालयाने दापोली येथील डॉ.बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय भावे यांना आज कर्नल कमांडंट हे मानपद एका कार्यक्रमामध्ये बहाल केलं आहे. एनसीसीचे ग्रुप कमांडर ब्रिगेडची आर के पैठणकर व कराड येथील एनसीसीचे कमांडिंग ऑफिसर सत्यशील बाबर यांनी या पदाच्या फिती डॉ. भावे यांच्या सैनिकी गणवेशाच्या शोल्डरवर लावल्या आहे. या कार्यक्रमाला चिपळूणचे आमदार शेखर निकम, दापोली अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉ. जयवंत जालगावकर, विद्यापीठाचे कुलसचिव डॉ. सावर्डेकर व सर्व संचालक आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर कोकण कृषी विद्यापीठाच्या सेवेत दाखल झाल्यावरती डॉ. संजय भावे यांनी सात वर्ष एनसीसीचे सहयोगी राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी यापदी काम केलं होतं. तसंच कोकण कृषी विद्यापीठ येथे राष्ट्रीय छात्र सेनेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या कार्याची दखल देशाच्या संरक्षण मंत्रालयाने घेऊन त्यांना जोपर्यंत ते विद्यापीठाच्या कुलगुरू पदावरती कार्यरत असतील तोपर्यंत त्यांना मानद कर्नल कमांडंट हे पद बहाल केलं आहे. डॉक्टर संजय भावे यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.